तुम्ही अठरा नंतर हे सांगताय, रेकमेंडेड आहे की प्रत्येक ॲडल्टनी हा डाएट करायला हवं. पण एक ऑब्झर्वेशन माझं असं, माझ्या स्वतःच्या बाबतीत, तुम्ही जेव्हा शिरूरला लेक्चर द्यायला आला होता तेव्हा मी थोडे दिवस हा प्रयोग करून पाहिला, पण तेव्हा काही मला जमलं नाही.
हं, हं. हो.
एक दहा बारा वर्षापूर्वी तेव्हा काही जमलं नाही, पण आता मात्र जमतं. तर मला असं वाटतं की चाळीस वर्षापर्यंत पित्त प्राधान्य असतं, तेव्हा मेटाबॉलिक रेट चांगला असतो, खूप भूक लागत असते. मग अशा वेळी काय करायला हवं?
आता त्याच्यामध्ये कसं आहे की भूक लागणे आणि वारंवार खाणे या दोन वेगळ्या गोष्टी आहेत.
हम्म.
म्हणजे मला जर मला भूक लागते तर मी पोटभर जेवू शकतो. म्हणजे मी कमी खायला सांगतच नाही आहे, मी पोटभर जेवायला सांगतो, दोन वेळा जेवायला सांगतो फक्त.
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही चार पोळ्या, एक एक पोळी चार वेळा खाणं काय आणि दोन पोळ्या दोन वेळा खाणं काय, तुमची भूक तेवढीच आहे.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
त्याच्यामुळे आता कितीतरी मुलं आहेत, अठरा एकोणीस वीस वर्षाची मुलं करतात अगदी.
होय का?
त्यामुळे असं काही नाही की बा लहान वयात करू शकत नाही, कुठल्याही वयात करू शकतो.
बर.
फक्त काय होतं की जसं जसं आपलं वय वाढतं तसं तुम्ही म्हटल्याप्रमाणे बेसल मेटाबॉलिक रेट कमी होतो, ओव्हरऑलच आपल्याला भूक कमी लागायला लागते, पचन देखील कमी होतं.
पचनशक्ती हा मंद होते.
आणि I C M R देखील म्हणतं की चाळीशी नंतर तुम्ही तुमच्या डाएटमध्ये दहा टक्के क कपात करा दर दशकाला.
हो, हो.
आपलं उलटं होतं नेमकं, आणि चाळीस चाळीशीपर्यंत लोकं पैसेच कमवायच्या मागे असतात आणि पैसे कमवायला लागले की मग नंतर खाण्याची खाणं कमी करायचं लोकांना जीवावर येतं, मग आणखीन खात राहतात.
हम्म, हम्म. हम्म. एन्जॉय करायचं आहे सगळं. होय.
तर असा प्रकार होतो त्याच्यात. त्यामुळे वय आणि याचा फारसा संबंध नाही आहे, कोणीही करू शकतं. क्वांटिटी ऑफ फूड तुम्ही हवी तेवढी खाऊ शकता, त्यात काही नियम नाही.
त्याने अध्यशनाचा धोका नाही का? अध्यशन म्हणजे जास्त खाणं.
हो हो
तर ब्यासना अशी एक जैन कन्सेप्ट आहे की दोन वेळा जेवणं, पण त्याच्यात बरेचदा असं होतं की पुन्हा खायचं नाहीये का, मग सगळं आत्ताच खाऊन घेऊ, आणि त्याला अध्यशन म्हणतात.
बरं.
त्यामुळे सुद्धा काही विकार निर्माण होतात.
म्हणजे अध्यशन तुम्ही जे मला म्हणालात ते मला जे काय माहिती आहे म्हणजे त्याच्यानुसार आता समजा मी काहीतरी खाल्लं, <clears throat> एक वीस मिनटं मी जेवलो आणि नंतर एक पंचवीस मिनटं थांबलो, आता हे तर पचन सुरू झालेलं आहे आणि ते पचन चालू असतानाच मी पुन्हा आणखीन काहीतरी खाल्लं.
हम्म.
म्हणजे उदाहरण द्यायला की यज्ञ चालू आहे आणि तुम्ही त्याच्यात काहीतरी समित्या टाकलेल्या आहेत आणि मग ते जर चाललेलं असताना त्याच्यावर काय टाकलं तर धूर तयार होतो, त्याला काहीतरी लोक अध्यशन किंवा तर असं खूप लोक विचारतात किंवा पंचावन्न मिनिटाचा वेळ तुम्ही जेवायला दिला, तर आपण सांगतो की पंचावन्न मिनिटात तुम्ही जेवू शकता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म. हो, हो.
मग वीस मिनिटं खाल्लं, मध्ये ब्रेक घेतला, मग अजून काही खाल्लं, असं चालेल, असं काही लोक विचारतात. तर अध्यशनचा अर्थ मला जो माहिती आहे तो असा होता. पण पंचावन्न मिनिटं समजा सलग मी तीस मिनिटं जेवत असेल त्यांनी अध्यशन होत असेल असं नाही मला वाटत. म्हणजे त्याच्यामुळे तीस मिनिटात आता मुळात कसं आहे की पंचावन्न मिनिटं वेळ का दिला तर इन्शुलिन सिक्रेशन सायकल पंचावन्न मिनिटाचं आहे.
नाही, नाही.
पंचावन्नच्या पुढे गेला तर तुमचं इन्शुलिन परत तयार होईल, म्हणून तुम्ही पंचावन्न मिनिटात संपवा. आता पंचावन्न मिनिटात संपवा याचा लोक अर्थ असंही घेतात की पंचावन्न मिनिटं खा.
हा, वाटेल ते खा पंचावन्न मिनिटात.
म्हणजे काही लोकांना असं वाटतं की मी असं सांगितलं की प्रत्येक घास बत्तीस वेळा चावा म्हणजे पंचावन्न मिनिटं, असं नाही सांगितलेलं. असं सांगितलं की पंचावन्न मिनिटात संपवा, म्हणजे पंचवीस मिनिटात संपलं तरी चालेल.
हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे हा जो विषय आहे अध्यशनाचा तो येणारच नाही, तुम्ही खा.
जास्त खाण्याचं क्वांटिटी जास्त वाढत नाही का? एक मानसिक हे असतं की मला आता पुन्हा खायचं नाहीये, मी आत्ताच जास्त खाऊन घेईन, असं होतं की नाही?
हा, असं होतं. असं सुरुवातीला होतं की तुम्ही जेव्हा नवीन नवीन लाईफस्टाईल सुरू करता तेव्हा एक आठ दहा दिवस ओव्हर इटिंग होतं, हळूहळू तुमच्या शरीराला आपोआप कळतं की आता बरोबर आपलं एवढं माप एवढंच खायला पाहिजे, ते खातो माणूस.
हां. अच्छा.
आणि आता काय झालं की आपण एक जेवणाचा सिक्वेन्स सांगतो.
हो.
म्हणजे पूर्वी कसं होतं की असं सर्व लोक म्हणायचे दोनदा जेवा, मग काय हवं ते खा, म्हणजे अर्धा किलो रसगुल्ला खा, असं अनेक त्याच्यात समज गैरसमज होते.
हां, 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 हां. गैरसमज जास्त. हां, हां, हां.
तर आपण आता काय सांगतोय की जेवणाच्या सुरुवातीला तुम्ही नट्स खा, म्हणजे काजू, बदाम, अक्रोड काय असेल ते, त्याच्या म्हणजे रात्री भिजवून ठेवा शेंगदाणे, बदाम, अक्रोड ते खा.
हं.
त्याच्यानंतर तुम्ही मोठी वाटी सॅलड खा.
बरोबर.
सॅलड म्हणजे आम्ही म्हणतो की एक काकडी एक टोमॅटो चिरल्यावर जेवढा ऐवज तयार होईल तेवढं तुम्ही सॅलड खा. डायबिटीस असेल तर तुम्ही गाजर आणि बीट खाऊ नका असं आपण सांगतो.
हं, हं.
आणि डायबिटीस असेल तर तुम्ही गोड चवीचे ड्रायफ्रूट खाऊ नका. आणि त्याच्यानंतर तेवढीच वाटी मोड आलेलं कडधान्य किंवा दोन उकडलेली अंडी. तर मोड आलेलं कडधान्य कच्चंही खाता येतं, शिजवून खाता येतं, तो प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक ह्याच्यानुसार, पचनशक्तीनुसार.
हं.
आणि हे तीन पदार्थ खाऊन झाल्यानंतर जेवढी भूक आहे तेवढं तुम्ही जे काय खात असाल ते खा. पोळी, भाजी, वरण भात, कोच कोशिंबीर, ठेचा, व्हेज, नॉनव्हेज, त्याला काही मर्यादा नाही.
हं. बरं. हे असं दोनदा. हा दीक्षित डाएट झाला. म्हणजे ज्या प्रेक्षकांना माहीत नाही की नेमकं दीक्षित डाएट काय आहे, त्यांच्यासाठी सरांनी आता थोडक्यात सांगितलं की दोन वेळा जेवणात काय खायचं आहे, किती वेळासाठी इन्शुलिन स्पाईक असतो आणि कुठले पदार्थ चालतात, हे आता सरांनी समजावून सांगितलं. त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांना हे आणखी स्पष्ट झालं असेल.